नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत एक ऐतिहासिक किल्ला, तो म्हणजे माहूरगड किल्ला. यालाच रामगड किल्ला असे देखील म्हणतात. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगाच्या पूर्वेकडे काठावर आहे. नांदेडपासून हा किल्ला 130 किलोमीटर अंतरावर असून हा किल्ला 176 एकरमध्ये पसरलेला आहे. या किल्ल्याला दोन मुख्य प्रवेशद्वार आहे, एक दक्षिणेकडे तर एक उत्तरेकडे तोंड करून आहे. या ठिकाणी आपण दक्षिणेकडे तोंड करून असलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश केलेला आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी श्री महाकाली देवीचे मंदिर देखील आहे. भक्कम तटबंदी असलेल्या या किल्ल्याला अनेक बुरुज आहे. त्यातील हा एक बुरुज म्हणजेच महाकाली बुरुज. येथे असलेल्या महाकाली देवीच्या नावावरूनच या बुरुजाला महाकाली बुरुज असे म्हणतात. याची उंची 38 फूट उंच आहे. रेणुका माता मंदिर आणि किल्ल्याच्या महाकाली बुरुज यामधील जो खिंडीतून रस्ता जातो तेथून अवघ्या 10 मिनिटात आपण या बुरुजापाशी येऊन पोहोचतो. येथे यादव, गोंड, बहामनी, निजाम, मोगल, मराठा इत्यादी राज्यकर्त्यांनी राज्य केले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.